नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत तिखट पुरी. ही पुरी बनवायला सोपी आहे. तुम्ही ही पुरी चहासोबत किंवा अशीही खाऊ शकता, खूप मस्त लागते. चला तर बघूया. तिखट पुरी बनवण्यासाठी आपण घेणार आहोत गव्हाचं पीठ 2 वाटी, 1.25 वाटी घेतलं आहे ज्वारीचं पीठ, 1 वाटी घेतलं आहे बेसन, लाल मिरची पावडर, हळद पावडर, मीठ, जिरा पावडर, पांढरे तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीरच्या कोवळ्या काड्यांना मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे, हिरवी मिरचीला बारीक करून घेतलं आहे. ह्या सर्व पिठांना एकत्र करून घेऊया. त्यानंतर टाकूया जिरा पावडर 1 चमचा, लाल मिरची पावडर टाकली आहे 1.5 चमचा, हळद पावडर टाकली आहे अर्धा चमचा, मीठ टाकलं आहे 1.25 चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, पांढरे तीळ टाकले आहे. आता ह्या सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. बारीक केलेली हिरवी मिरची टाकूया 2 चमचे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरच्या कोवळ्या काड्याची जी पेस्ट बनवली आहे ती टाकली आहे, यामुळे मस्त चव येते. यामध्ये तेलाचं मोहन टाकूया. मोहन टाकल्यामुळे आपली जी पुरी आहे मस्त नरम होते. तर इथे 4 पळी तेल टाकलं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तेल चांगलं मिक्स करून घेतलं आहे पिठामध्ये, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये टाकणार आहोत पाणी व याचं पीठ मळून घेणार आहोत. तर इथे थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि याचं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन यामध्ये व्यवस्थित टाकायचं आहे, म्हणजे आपली जी पुरी आहे ती मस्त खुसखुशीत आणि नरम होते. तेलाचं मोहन कमी टाकलं तर ती कडक होऊ शकते. तर अशा प्रकारे याचं पीठ मी मळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता हे असं घट्ट आहे. आता याला 20 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 20 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ व्यवस्थित भिजलं गेलं आहे. आता याला लाटून घेणार आहोत. तर पलथनसाठी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. पुऱ्यांना लाटून घेऊया. तर एक गोळा बनवून घेतला आहे, त्याला पलथन लावून घेतलं आहे ज्वारीचं पीठ. आता याला अशा प्रकारे लाटून घेऊया. मध्ये मध्ये मी इथे पलथन लावणार आहे. तर मी इथे 4 पुऱ्या एक सोबत बनवत आहे. तर एकच मोठी चपाती लाटून घेतली आहे. त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे किनाराची, ज्याहून आपण हिला कट करणार आहोत. तर इथे अजून एक पोळी मी लाटून घेत आहे. किंवा तुम्ही ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून प्रत्येक पुरी बनवू शकता. तर इथे मी तेलाला गरम होण्यासाठी ठेवत आहे. आता इथे ही जी चपाती आहे तीही लाटून झाली आहे. आता आपण कट करणार आहोत याला.
तर कट करण्यासाठी एक किनाऱ्याची वाटी घेतली आहे, ती अशी ठेवायची आहे व थोडंसं प्रेस करायचं आहे, ज्याहून आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या तयार होतात अशा प्रकारे. तर अशा प्रकारे तुम्ही एक सोबत 4 पुऱ्या बनवू शकता. तर अशा प्रकारे ही किनाऱ्याची वाटी आहे, तर याला काढून घेऊया व एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते पुन्हा आपण लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे एकच मोठी चपाती लाटून तुम्ही एक सोबत 4 पुऱ्या बनवू शकता किंवा मग एक एक लाटू शकता, पण असं केल्यामुळे आपला टाईम वाचतो. तर इथे एवढ्या पुऱ्या मी बनवून घेतल्या आहे व तेलही चांगलं गरम झालं आहे. तेलामध्ये पुऱ्या टाकूया. पुऱ्यांना चांगलं तळून घ्यायचं आहे अलटून पलटून आणि गॅसची फ्लेम आता मध्यम आहे. तर यांना चांगलं कलर चेंज होईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं आहे. तेलात पुऱ्या टाकताना तेल चांगलं गरम पाहिजे तरच ह्या चांगल्या तळल्या जातात. तुम्ही बघू शकता खूप मस्त तळल्या गेल्या आहे. आता अजून पुऱ्या मी टाकत आहे तेलामध्ये. यांना चांगलं तळून घ्यायचं आहे. ह्या पुऱ्या जास्त जाडही लाटायच्या नाहीये किंवा पातळही लाटायच्या नाहीये, यांना मध्यम लाटून घ्यायचं आहे. तुम्ही जर यांना जास्त पातळ लाटलं तर त्या कडक होऊ शकतात. ह्या पुऱ्यांना खूप जास्त जाड लाटलं तर ह्या तळताना खूप तेलकट होतात, कारण की ह्या खूप तेल पितात मग, आणि ह्या आतून कच्च्याही राहू शकतात, नीट तळल्या जात नाही व नंतर ह्या खूप नरम पडतात. तर अशा प्रकारे ह्या तिखट पुऱ्या तुम्ही कधीही बनवू शकता, सर्वांना खूप आवडेल आणि खूप मस्तही लागतात ह्या. ह्या पुऱ्यांना व्यवस्थित तळलं की ह्या 7 ते 8 दिवस चांगल्या राहतात. फक्त यांना गार झाल्यावर एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरा व रोज थोडी हवा द्या. लांबच्या प्रवासात जाताना ह्या तिखट पुऱ्या तुम्ही नेऊ शकता. ह्या पुऱ्या तुम्ही दह्यासोबत, चहासोबत, गुळासोबत किंवा अशाही खाऊ शकतात, खूप मस्त लागतात. अशा प्रकारे खूप सोप्या अशा तिखट पुऱ्या तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.